हो, तो बदलतोय. आता ठरलं तर मग मधला अर्जुन हा आता अर्जुन राहणार नाही. एक नवं रूप, एक नवा चेहरा आणि सगळ्यांना धक्का देणारा एक ट्विस्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. खरं काय घडतंय या मालिकेत आज आपण जाणून घेऊया. चला तर मग सुरू करूया.
starpravahवरील ठरलं तर मग मालिकेत आता प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेते एक मोठं वळण. सगळ्यांना वाटते की अर्जुन बदलणार आहे, म्हणजे दुसरा अभिनेता अर्जुनच्या भूमिकेत दिसणार. पण सत्य अगदी वेगळं आहे. खरं तर अर्जुन कुठे जात नाहीये, पण तो साकारतोय एक नवा अवतार, गुरुजींचा वेश. हो, अर्जुन आता साक्षीच्या घरी गुरुजी बनून जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल का बरं हा अर्जुन गुरुजी बनतोय? मग ऐका, साक्षीकडे तिच्या आईचं एक खास लॉकेट आहे. हे लॉकेट ती खूप काळापासून लपवत लपवून ठेवत होती. तिचं ते अर्धं तुटलेलं लॉकेट आश्रमात सापडलेलं असतं. त्यामुळे अर्जुनला वाटतं की कोर्टात जाण्यापूर्वी साक्षीने ते लॉकेट घालणं अत्यावश्यक आहे. याच कारणासाठी अर्जुन बनतो गुरुजी. तो सायलीला हे सांगतो की तो साक्षीच्या घरी गुरुजींच्या वेशात जाणार आहे. सायलीला थोडी भीती वाटते, कारण हे फारच धोकादायक आहे. म्हणून अर्जुनवर विश्वास ठेवून ती त्याला म्हणते, हे खूप अर्जंट आहे असं म्हणत पाठवते. सायलीचं मनही थोडं विचलित झालेलं असतं. पण अर्जुन आपल्या प्लॅनवर ठाम असतो आणि मग अर्जुन येतो साक्षीच्या घराबाहेर गुरुजींच्या पोशाखात. साक्षीला काय वाटेल जेव्हा ती ओळखेल की हे खरे अर्जुन नाही तर अर्जुनच आहे? हे पाहणं खरंच थरारक असणार आहे. पुढच्या भागात नेमकं काय होणार? साक्षी ओळखणार का अर्जुनला, की अर्जुनचा मास्टर प्लॅन यशस्वी होणार? हे सगळं लवकरच पाहायला मिळेल. पण एक गोष्ट नक्की, अर्जुन बदलणार नाही, फक्त त्याचं रूप मात्र बदलणार आहे. व्हिडिओ आवडला तर मराठी साक्षीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच भन्नाट अपडेट्स घेऊन मी परत येणार आहे. तोपर्यंत लक्ष ठेवा, अपडेट्स पाहत राहा.